जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही नाणेघाटवरती फिरण्यासाठी येतात, मस्त आहे, कारण प्रत्येकजण येतोय तिथं नाणेघाटवरती फिरण्यासाठी, कारण तो आनंद लुटण्यासाठी येत आहेत सगळे. कारण हाच व्ह्यू आणि हाच मोसम असतो की फिरण्यासाठी. भाई, नाणेघाट बोलले तो विशेष हार्ड, विषय हार्ड नाही भाई, वार दुनिया, डायरेक्ट वार दुनिया. मला फक्त एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की तुम्ही फॅमिली येत आहेत तिथं, फॅमिलीसुद्धा फिरण्यासाठी येत आहेत, कारण फॅमिली म्हणजे घरात बसून कंटाळलेले असतात ना, हाच व्ह्यू असतो की फिरण्यासाठी. आणि प्लीज मित्रांनो, फक्त तुम्ही तिथं दारू पिऊन येत आहे तुम्ही आणि नको त्या शिव्या देत आहे. तुम्हाला असं म्हणत नाही आहे की करू नका, करा तुम्ही. साईडला पण मोठी जागा आहे, नाणेघाटला मोठा स्पेस आहे की तुम्ही तिकडं जाऊन पण दारू पिऊ शकताय, तुम्ही तिकडं धिंगाणा घालू शकताय. मित्रांनो, फक्त फॅमिली जिथं फिरायला येते तिथं प्लीज मित्रांनो दारू बिरू पिऊन येऊ नका आणि शिव्या गाळ्या करू नका. कारण तिथं एक व्ह्यू असा बघायला भेटला की भ्यांचोद त्याला तिथं काही जागा नव्हती का, तो तिथं फोटो काढतोय, काय करतोय. अरे फॅमिली बघ ना तू मित्रा, असं काय करतोय तू? ठीक आहे, मान्य आहे.